नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. ग्वाल्हेरचे महाराजा महायोद्धा श्रीमंत महादजी शिंदे यांच्या पुतळ्यास पवित्र कृष्णा नदीच्या पाण्याने जलाभिषेक. ऐतिहासिक कनेरखेडची पवित्र माती देखील ग्वाल्हेरच्या राजवाड्यात दाखल. ऐतिहासिक कनेरखेड गावचे सुपुत्र आणि ग्वाल्हेरचे महाराजा महायोद्धा श्रीमंत महादजी शिंदे यांची पुण्यतिथी मध्य प्रदेश राज्यातील ग्वाल्हेर येथे साजरी करण्यात आली. सातारा जिल्ह्यातील पवित्र कृष्णा नदीच्या पाण्याने श्रीमंत महादजी शिंदे यांच्या पुतळ्यास जलाभिषेक करण्यात आला. तसेच कनेरखेडची पवित्र माती या कार्यक्रमात ठेवण्यात आली. पुण्यतिथी सोहळ्यासाठी सातारा जिल्ह्यातील कृष्णा नदीचे पवित्र जल आणि ऐतिहासिक कनेरखेडची माती नेण्यात आली होती, अशी माहिती भूषणराजे शिंदे फाकडे यांनी गुरुवारी दुपारी 3 वाजता पत्रकारांशी बोलताना दिली. कृष्णा नदीच्या पाण्याद्वारे श्रीमंत महादजी शिंदे यांच्या पुतळ्यास जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर त्याच परिसरात कनेरखेडची माती पूजनासाठी ठेवण्यात आली. कनेरखेडचे सुपुत्र भूषणराजे शिंदे फाकडे यांच्यासह सामाजिक युवा कार्यकर्ते आणि शिंदे राजघराण्याविषयी आदर असलेले युवक सुजय जेधे आणि पुष्पजीत सुतार हे कनेरखेड येथून पवित्र माती आणि कृष्णा नदीचे जल घेऊन ग्वाल्हेर येथे गेले होते. मध्य प्रदेशमध्ये श्रीमंत महादजी शिंदे यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त ग्वाल्हेर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या कार्यक्रमांना भूषणराजे शिंदे फाकडे, सुजय जेधे आणि पुष्पजीत सुतार यांनी हजेरी लावली. शिंदे राजघराण्याच्या वतीने तिघांचे यथोचित स्वागत करण्यात आले. त्यानंतर त्यांचा राजघराण्याच्या चालीरीतीप्रमाणे मानसन्मान देखील करण्यात आला. भूषणराजे शिंदे फाकडे, सुजय जेधे आणि पुष्पजीत सुतार यांनी श्रीमंत महादजी शिंदे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन केले. दिवसभर चालणाऱ्या कार्यक्रमांना त्यांनी हजेरी लावली. कार्यक्रमास महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, दिल्ली येथील मान्यवर पदाधिकारी, अधिकारी, विविध राजघराण्यातील सदस्य यावेळी उपस्थित होते. ऊसतोड मुकदमांकडून वाहतूकदार शेतकऱ्यांची फसवणूक प्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटना आता आक्रमक. मुंबईत लवकरच होणार व्यापक बैठक, अनिल शिर्के यांची माहिती. राज्यभरातील ऊसतोड मुकदमांकडून वाहतूकदार शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे. या संदर्भात गुन्हे देखील दाखल झाले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. लवकरच या संदर्भात व्यापक बैठक होऊन निर्णय होईल आणि ऊसतोडणी मुकदमांना चाप बसेल. सातारा जिल्ह्यातील विशेष करून कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारक शेतकऱ्यांना न्याय मिळेल असा विश्वास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी अनिल शिर्के यांनी गुरुवारी दुपारी 2 वाजता व्यक्त केला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बुधवारी मंत्रालयात जाऊन ऊस वाहतूकदारांच्या शिष्टमंडळासह भेट घेतली आहे व ऊस तोडणी मुकदमांकडून ऊस वाहतूकदार शेतकऱ्यांवर होत असलेल्या फसवणुकीबाबत सविस्तर चर्चा करून व्यापक बैठक बोलवण्याची मागणी केली आहे.
मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक दृष्टिकोन दाखवत निर्णय घेणार असल्याचे सांगितले आहे. मुख्यमंत्र्यांनी याबाबत तातडीने लक्ष घालण्याचे आश्वासन दिल्याने ऊस वाहतूकदार शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण असल्याचे शिर्के यांनी निदर्शनास आणून दिले. गेल्या वर्षभरामध्ये संपूर्ण राज्यात जवळपास 2000हून अधिक ऊस वाहतूकदारांनी दिलेल्या तक्रारीवरून आर्थिक फसवणूक केलेल्या ऊसतोडणी मुकदमांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या संदर्भात राज्य सरकारने तातडीने बैठक आयोजित करून वसुली संदर्भात कार्यवाही करावी अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली. राज्यभरातील ऊसतोडणी मुकदमांवर फसवणुकीच्या अनुषंगाने विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल झाले असून होऊनही याबाबत पोलीस यंत्रणेकडून कोणतीच कार्यवाही झालेली नाही. राज्यभरातील बड्या नेत्यांच्या वरदहस्त्यांमुळे वाहतूकदार यांची फसवणूक केलेले मुकदम बिनबोभाट फिरू लागले आहेत. सदरच्या गुन्ह्यांचा निपटारा होण्यासाठी फार कालावधी होत आहे. त्यामुळे ऊस वाहतूकदारांना बँका व पतसंस्थांच्या मुद्दल व व्याजाचा भुर्दंड बसत असून ऊस वाहतूकदार पूर्णपणे उद्ध्वस्त होत आहेत. यामुळे विशेष बाब म्हणून फसवणुकीच्या संदर्भातील कायद्यामध्ये योग्य तो बदल करून फसवणूक करणाऱ्यांचे गुन्हे फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवून तातडीने निर्णय लावण्याची मागणी करण्यात आली आहे. ही मागणी ऊस वाहतूकदारांच्या दृष्टीने फार महत्त्वाची असल्याचे शिर्के यांनी निदर्शनास आणून दिले. वसुलीसाठी गेलेल्या पोलिसांना व वाहतूकदार यांना खोट्या गुन्ह्यात अडकवून वाहतूकदार यांचे कोट्यवधी रुपयांचा ॲडव्हान्स बुडवण्याचा कट रचला जात आहे. ज्या मुकदमांवर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांच्या स्थावर मालमत्तेवर वाहतूकदारांनी ॲडव्हान्स पोटी दिलेल्या रकमे इतका महसुली बोजा चढवून वसुलीबाबत यंत्रणा गतिमान करणे गरजेचे आहे. यामुळे राज्य सरकारने ऊस तोडणी मजुरांकरिता सुरू केलेल्या गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी महामंडळात ऊस वाहतूकदार यांचाही समावेश करून राज्यभरातील ऊस वाहतूकदार यांनाही संरक्षण देण्याची मागणी माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. ती अत्यंत योग्य आहे. त्याद्वारे राज्यभरातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचे अनिल शिर्के यांनी स्पष्ट केले.
नमस्कार, मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं एक सर्व वाहतूकदार शेतकरी आणि जे मुकदम आहेत, म्हणजे वाहतूक ऊस वाहतूक करणारे यांची खासदार राजू शेट्टी साहेबांनी मुंबई येथे जाऊन देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि शेतकऱ्याला आणि ऊस वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम केलं. आणि जे आज मुकदम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना फसवण्याचं काम करतायत त्यांना चाप बसवण्यासाठी खासदार राजू शेट्टी साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेतलेली आहे. आणि यामध्ये ऊसाच्या जे शेतकऱ्यांची हे होती, ऊस वाहतूक करणाऱ्या मुकदमांच्याकडून फसवणूक होती, याला चाप बसवण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना सक्रिय आहे. शहरामध्ये राज्यामध्ये जवळजवळ 2000 शेतकऱ्यांच्या तक्रारी, आर्थिक फसवणुकीच्या तक्रारी ह्या मुकदमांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत यासाठी राजू शेट्टी यांनी मंत्रालय येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्या बैठकीमध्ये लवकरच तोडगा निघल आणि जे टोळी वाहतूक करणारे मुकदम आहेत आणि शेतकऱ्याची जी लूट होत आहे याच्या संदर्भात चाप बसवण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी आणि राजू शेट्टी यांच्या प्रयत्नातून काहीतरी तोडगा, ठोस तोडगा निघेल एवढं आम्हाला विश्वास आहे.
राष्ट्रीय ट्रॅक सायकलिंग स्पर्धेत रुद्रनील पाटील याला रौप्य पदक. झारखंडची राजधानी असलेल्या रांची येथे झालेल्या 68व्या राष्ट्रीय शालेय ट्रॅक सायकलिंग स्पर्धेत 14 वर्षाखालील मुले या वयोगटात रुद्रनील अजित पाटील याने रौप्य पदक मिळवले. रुद्रनील हा सातारा येथील मोना स्कूलचा विद्यार्थी असून तो इयत्ता 7वीमध्ये शिक्षण घेत आहे. ट्रॅक सायकलिंगसाठी तो पुणे येथील बालेवाडीच्या ट्रॅकवर सराव करत आहे. त्याला राष्ट्रीय प्रशिक्षक दर्शन बरगुजे यांनी प्रशिक्षण दिले. महाराष्ट्राच्या प्रशिक्षक दीपाली पाटील निकम व दीपाली बरगुजे यांचे त्याला मोलाचे मार्गदर्शन लाभले. आई प्रियंका व वडील अजित पाटील यांनीही रुद्रनील याला चांगले पाठबळ दिले. साताऱ्यातून ट्रॅक सायकलिंगमधील राष्ट्रीय पदक विजेतेपदाचा पदकाचा तो पहिला मानकरी ठरला. त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. राज्य शासनाच्या 100 दिवस कृती आराखड्याची प्रभावी अंमलबजावणी करा, जिल्हाधिकारी संतोष पाटील यांचे स्पष्ट निर्देश. जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. राज्य शासनाने 100 दिवस कृती आराखड्याअंतर्गत 7 कलमी कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी निर्देश दिले आहेत. या अंतर्गत विविध विभागांना उद्दिष्ट देण्यात आले आहे. हे उद्दिष्ट मुदतीत पूर्ण करावे असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले. 100 दिवस कृती आराखड्यासंदर्भात सातारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात गुरुवारी दुपारी 1:30 वाजता बैठक झाली. बैठकीस अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, महसूल उपजिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. 100 दिवस कृती आराखड्यामध्ये 7 कलमी कार्यक्रमांतर्गत विविध बाबींचा समावेश आहे असे सांगून जिल्हाधिकारी पाटील म्हणाले की प्रत्येक विभागांचे जे संकेतस्थळ आहेत ते अद्ययावत करावे. जिल्हाधिकारी कार्यालयाचेही संकेतस्थळ अद्ययावत केले आहे. ज्या विभागांची माहिती लोकांच्या हितासाठी आहे अशी माहिती द्यावी, ती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर अपलोड केली जाईल. कृती आराखड्यानुसार विविध विभागांनी आपले संकेतस्थळाची निर्मिती करावी. हे संकेतस्थळ आकर्षक व माहितीपूर्ण असले पाहिजे असेही निर्देश त्यांनी दिले.
आरोग्य विभागाने नागरिकांचे आयुष्यमान कार्ड काढण्याच्या मोहिमेला गती द्यावी व त्याचबरोबर त्याचे वितरणही लवकरात लवकर करावे. अन्न व औषध प्रशासनाने जिल्ह्यात संकलित होणाऱ्या दुधाचे नमुने तपासावेत. जर खराब दूध पिल्याने शारीरिक आरोग्य बिघडते. पर्यटन स्थळांच्या ठिकाणी अवैध दारूची विक्री होणार नाही याची राज्य उत्पादन शुल्क विभागाने खबरदारी घ्यावी. विविध महामंडळाकडील शासकीय योजनांची कर्जाची प्रकरणे बँकेकडे प्रलंबित आहेत. अशी प्रकरणे तात्काळ अग्रणी बँकेने मार्गी लावावीत. राज्य शासनाच्या विभागांना विभाग प्रमुखांनी भेटी द्याव्यात. कार्यालयांमध्ये अभ्यंगतांना बसण्यासाठी व पिण्याच्या पाण्याची सोय करावी. तसेच आपले कार्यालय स्वच्छ राहील याची खबरदारी घ्यावी. ST महामंडळाने बसस्थानकाबरोबरच ST buses स्वच्छ ठेवाव्यात. 100 दिवस कार्यक्रमांतर्गत महावितरण कंपनीने जिल्ह्यातील गावे सौरग्राम करावीत. सातारा जिल्ह्यातील प्रमुख कार्यालये सौर ऊर्जेवर आणून विजेच्या बाबतीत स्वावलंबी करावयाचे आहेत. त्याची सुरुवात जिल्हाधिकारी कार्यालयापासून करावी असे निर्देश जिल्हाधिकारी पाटील यांनी दिले आहेत. फलटण ग्रामीण पोलिसांची धडक कारवाई, रेकॉर्डवरील गुन्हेगाराकडे गावठी कट्टा जप्त, फलटण तालुक्यात खळबळ. विडणी तालुका फलटण येथे फलटण पंढरपूर महामार्गावर बस थांब्याजवळ गावठी कट्टा विक्रीसाठी घेऊन आलेला पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय कुल्लू बेनकर याला फलटण ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने शिताफीने अटक केली आहे. त्याच्या विरोधात फलटण शहर पोलीस ठाण्यात 4 विविध गुन्हे यापूर्वी दाखल आहेत अशी माहिती पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांनी गुरुवारी सायंकाळी 6 वाजता पत्रकारांना दिली. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी सातारा जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांना देशी आणि विदेशी बनावटीच्या पिस्तूल आणि गावठी कट्टे वापरणाऱ्यांवर कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. त्यानुसार फलटण ग्रामीण पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेस कारवाईचे आदेश देण्यात आले होते. बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी एका खबऱ्याने दिलेल्या माहितीनुसार पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय कुल्लू बेनकर राहणार 22 फाटा, गणेश शेरी, धुळदेव, तालुका फलटण हा विडणी गावच्या हद्दीत फलटण पंढरपूर महामार्गावर बस थांब्याजवळ उभा असून त्याच्याकडे गावठी कट्टा आहे, तो विक्री करण्याचा प्रयत्न करत आहे अशी माहिती दिली. त्यानुसार तातडीने उपनिरीक्षक GB Badne, हवालदार नितीन चतुरे, वैभव सूर्यवंशी, नाईक अमोल जगदाळे, श्रीनाथ कदम, हनुमंत दडस व अंमलदार शिवराज जाधव यांना तात्काळ कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. पोलिसांनी विडणीच्या बस थांब्यावर सापळा रचला, मात्र पोलिसांची चाहूल लागताच त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलीस नाईक श्रीनाथ कदम यांनी जीवाची बाजी लावत पाठलाग केला आणि झडप टाकून त्याला ताब्यात घेतले. त्यावेळी त्याच्या कमरेला गावठी कट्टा आणि खिशात एक जिवंत काडतूस व एक रिकामी पुंगळी मिळून आली. त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली असता भंगार काम करणाऱ्या परप्रांतीय कामगाराकडून गावठी कट्टा घेतला असल्याचे त्याने सांगितले. त्याच्या ताब्यातून गावठी कट्टा जप्त करण्यात आला आहे. अजय बेनकर याच्या विरोधात भारतीय शस्त्र अधिनियमानुसार विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजय बेनकर याच्या विरोधात यापूर्वी 2019 साली भारतीय शस्त्र अधिनियमानुसार गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर फलटण शहर पोलीस ठाण्यात एकूण 4 गुन्हे दाखल आहेत.